नो Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की ह्या राकेशने बिचाऱ्या शलाखाचा खून केलेला असतो आणि तिला खाली बेडवरती झोपवलेलं असतं. त्यानंतर राकेश या शलाखाकडे बघत आपल्या मनाशी बोलतो की अरे राकेश, काय करून बसलास तू? शलाखाचा चक्क खून केला. जाऊ दे, इंदोरी जलेबी आणि तुझ्यामधील जे काही नातं आहे ते आता फुलणार आहे आणि ही शलाका नावाचं वादळ आता मधून जाणार आहे, असं हा राकेश आपल्या मनाशी बोलतो. ईश्वरी जी असते, ईश्वरी इकडे राकेशकडे आलेली असते. ती अर्णवला कॉल करत असते. तेवढ्यात आता अर्णवचा फोन येतो. आता ईश्वरी बोलते की अहो अर्णव सर बोला ना, राकेश तर सर्व काही बघत असतो. त्यानंतर आता ईश्वरी जेव्हा साईडला जाऊन अर्णवशी बोलत असते तेव्हा आता राकेश सर्व काही ते दोघांमधील बोलणं ऐकत असतो. इकडे अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की एवढ्या रात्री कुठे गेलीस तू? एकटी आहे का, तुझ्यासोबत कुणी आहे का? तेवढ्यामध्ये आता ईश्वरी लगेच राकेशला बोलते की आमच्या शेजारी राकेश राहतात, त्यांच्याबरोबर आले आहे मी. त्यावेळेस इकडे अर्णव ठीक आहे असे बोलतो. तर अर्णव बोलतो की एक काम होतं माझं. तेवढ्यामध्ये आता अर्णव बोलता बोलताच फोन कट करतो. आता ईश्वरी बोलते की काय काम होतं सरांचं? त्यानंतर इकडे आता हा अर्णव या राकेशचा विचार करत असतो, कारण आत्याने या अर्णवसमोर जे काही राकेशचं कौतुक केलेलं असतं हे सर्व क्षण आता या अर्णवला आठवतात आणि अर्णव विचार करतो की नेमकं या राकेशबरोबर ईश्वरी नेहमी का असते. त्यानंतर अर्णव थोडासा टेन्शनमध्ये येतो आणि समोर जो काही ईश्वरीचा लॅपटॉपवरती फोटो असतो तो बघत असतो. इकडे आता हा राकेश या ईश्वरीला बोलतो की अहो ईश्वरी, शलाकाताईंचा कॉल होता का? तर ईश्वरी बोलते की नाही, अर्णव सरांचा होता. त्यानंतर इकडे आता ईश्वरी बोलते की नेमकं शलाकाताई कुठे गायब झाले तेच कळत नाही आहे. तर राकेश लगेच बोलतो की हो ना, एवढी मोठी मुंबई आहे, कुठे शोधायचं आपण? तेवढ्यामध्ये आता ईश्वरी बोलते की आपण एक काम करूया राकेशजी, पोलिसांमध्ये आपण ही तक्रार नोंदवूयात. त्यावेळेस इकडे राकेश लगेच बोलतो की नाही नाही, आपल्याला तसा थोडा वेळ थांबावंच लागणार आहे. त्यानंतर आता इकडे हा राकेश बोलतो की 24 तास झाल्याशिवाय मिसिंग कंप्लेंट ते नोंदवून घेत नाही. आपण एकदा शलाकाताईंना पुन्हा एकदा कॉल करूयात बरं, करा बरं तुमच्या मोबाईलवरून कॉल, असं हा नालायक राकेश या ईश्वरीला बोलतो. तेवढ्यामध्ये आता राकेशने ह्या ईश्वरीच्या मोबाईलवरती शलाकांच्या मोबाईलवरून SMS send केलेला असतो. तर ईश्वरी लगेच बोलते की अहो मला SMS आला आहे. त्यानंतर इकडे त्या राकेशने शलाकाचं नाव समोर करून मी काही दिवसांसाठी ईश्वरीजी गावाला चाललेले आहे, इथे अजिबात रेंज नाही आहे असं पण इकडे ह्या राकेशने शलाकाच्या नावाखालून हा SMS या ईश्वरीच्या मोबाईलवरती सेंड करून दिलेला असतो. आणि ईश्वरी आता तो SMS वाचताच थोडीशी टेन्शन फ्री होते आणि बोलते की बरं झालं, मला किती टेन्शन आलं होतं, असं पण ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर ईश्वरी खूप रडायला लागते. ईश्वरी बोलते की मी खूप घाबरले होते. त्यावर आता राकेश या ईश्वरीच्या खांद्यावर हात ठेवतो आणि लगेच बोलतो की प्लीज ईश्वरीजी रडू नका, तर ईश्वरी बोलते की ठीक आहे, आपण एक काम करूयात, आता इथून निघूयात, खूप उशीर झाला आहे असं ही ईश्वरी या राकेशला बोलते. तर राकेश बोलतो की ठीक आहे, निघूयात आपण. आता राकेश लगेच या ईश्वरीकडे बघतो आणि बोलतो की हो निघूयात आपण. आणि राकेश आता मनातून खूपच खुश होतो. त्यानंतर राकेश आणि ईश्वरी रोडने चाललेले असतात. ईश्वरी राकेशला बोलते की राकेशजी काय करायचं? राकेश बोलतो की आपण एकदा शलाकाताईंचा जो काही प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करू, परंतु आता त्या गावी गेल्या आहेत, आता आपल्याला नाही त्यांचं लगेच लगेच टेन्शन घ्यायचं असं राकेश या ईश्वरीला बोलतो. नंतर ईश्वरी तिच्या घरी निघून जाते. रात्रीची वेळ झालेली असते. आता हा राकेश जो असतो तो आपल्या दरवाजाचा लॉक उघडतो आणि आतमध्ये येतो आणि लगेच बेडखाली जी काही शलाका असते तिच्याशी एकटाच हा राकेश बडबड करत असतो. आता बघ तू रडत रडत इथे माझ्या मागावर आली आणि चुकलीस तू, त्यामुळे मी तुझा खात्मा करून टाकला असं पण इकडे हा राकेश आपल्या मनाशी बोलतो. काय गरज होती ग तुला इकडे माझ्याकडे यायची? इकडे हे सर्व शोधून काढायची तुला काही गरजच नव्हती ना. गेला ना तुझा जीव आता उगाचच असं हा राकेश त्या शलाकाच्या बॉडीकडे बघत बोलत असतो. अगदी सर्व काही सुरळीत सुरू होतं, आता काय होऊन बसलं बघ हे. आता मला किती जरी दुःख होत असलं तरी मला निस्तरावंच लागणार आहे ना, असं पण हा राकेश आता ह्या शलाकाकडे बघत बोलत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हा अर्णव जो असतो, अर्णव इकडे ऑफिसमध्ये आलेला असतो. अर्णवबरोबर लावण्य पण नसते. आता ईश्वरी लगेच अर्णवला बघते आणि गुड मॉर्निंग सर असं हसतच स्माईलमध्ये बोलते. त्यावेळेस इकडे आता अर्णव ईश्वरीकडे बघतो. त्यानंतर सर्व स्टाफ खाली बसतो. तर आता इकडे ईश्वरी ही या अर्णवसमोर येऊन सर गुड मॉर्निंग आणि खूप खूप thank you असं पण बोलते. अहो काल रात्री तुम्ही माझी जी काही पर्स पुन्हा केली आहे ते ऐकल्यामुळे मला खूप आनंद झाला असं ईश्वरी हसतच अर्णवला सांगते. आणि हे सर्व ऐकून लावण्याचा तर खूप जळफळाट होतो. लावण्य खूप रागाने अर्णवकडे बघत राहते. अर्णव बोलतो की हो, मला वाटलं काहीतरी त्या पर्समध्ये इम्पॉर्टंट असेल म्हणून मी आलो होतो असं पण अर्णव ह्या ईश्वरीला सांगतो. आणि वरून बोलतो की तू तर काल रात्री खूप उशिरापर्यंत बाहेर होती, तरी पण आज तू एवढी वेळेवर कशी आली ऑफिसला? तर इकडे ही ईश्वरी लगेच बोलते की अहो ऑफिसला तर वेळेवरती यावं लागेल ना, तसंही माझ्या पर्समध्ये सर एवढं काही इम्पॉर्टंट नव्हतं, पर्स नसली तरी काही अडत नसतं आता. सॉरी सर, अजून एक म्हणायचं मला, तुम्ही एवढ्या रात्री एवढ्या लांब माझ्या घरी आलेत आणि आपली भेटही झाली नाही, त्याचं मला वाईट वाटतं असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलते. तर लावण्याला खूपच राग येत असतो. त्यानंतर ईश्वरी पुन्हा बोलते की सर काल एवढ्या रात्री मला कॉल का केला होतात असं ईश्वरी ही अर्णवला विचारते. आता तर लावण्य खूपच टेन्शनमध्ये येते. लावण्याचं लक्ष पूर्णपणे अर्णवकडेच असतं. इकडे आता अर्णव या ईश्वरीला सांगतो की त्यानंतर तर अर्णव बोलतो की मला काही डिझाईन्स हव्या होत्या त्यामुळे कॉल केला होता. आता ईश्वरी पुन्हा अर्णवकडे बघते. त्यावेळेस आता इकडे ही लावण्य लगेच या अर्णवला बोलते की तू मला कॉल करायला काय झालं होतं, मला कॉल करायचा ना तू AIR असे पण ही अर्णवला ही लावण्या बोलते आणि लगेच लावण्यासमोर अर्णव आतमध्ये निघून जातो. आता लावण्या लगेच ईश्वरीला बोलते की हे नेमकं काय चालू आहे सर्व. आता ईश्वरी बोलते की मला सर्व समजलं की मग सांगेल तुम्हाला, असं पण ही ईश्वरी आता ह्या लावण्याला बोलते. तर असं वाटतं की अर्णव सरांनी जे काही केलेलं आहे ती एक खरोखर खूप मोठी इन्सायत आहे, असं पण ही ईश्वरी लावण्याला बोलते. त्यानंतर आता लावण्य खूप रागाने ईश्वरीचा हात जोरात पकडते, बोलते की तू जे काही करतेस ना त्याला काय म्हणतात. आता तू किती जरी अर्णवच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला तरी मी तुला एवढ्या सहजासहजी त्याच्याजवळ जाऊन देणार नाही, लावण्य ह्या ईश्वरीला बोलत असते. त्यानंतर ईश्वरी बोलते की तुम्हाला काय विचार करायचा तो करू शकता तुम्ही, मला काही म्हणायचं नाही, असं पण ईश्वरी ही लावण्याला बोलते. तर लावण्याला खूपच राग येतो. आता ही ईश्वरी जी आहे ती लावण्याचा हात जोरात पकडते आणि तिच्या हातावरती ह्या ईश्वरीने आता लावण्याचा हात धरून तिने आत्तापर्यंत काय काय चुका केलेल्या आहेत हे सर्व खुणा करून बोटाने सांगत असते. नंतर आता इकडे ही ईश्वरी जेव्हा या लावण्याला असं बोलते त्यावेळेस मात्र लावण्य लगेच रागानेच तेथून निघून जाते. राकेश जो असतो तो रूममध्ये असतो आणि तो खूपच टेन्शनमध्ये आलेला असतो. आता ह्या राकेशनी ह्या शलाकाला कपाटामध्ये ठेवलेलं असतं. बघा मित्रांनो, किती नालायक वृत्तीचा हा राकेश आहे. त्याने त्या जी काही शलाकाची डेड बॉडी आहे तिला कपाटात घालून ठेवलेलं असतं आणि तिच्या चेहऱ्यावर जे काही कापड टाकलेलं असतं ते आता राकेशने बाजूला काढलेलं असतं आणि त्या शलाकाच्या बॉडीकडे बघत हा राकेश बोलतो की लवकरात लवकर जी विल्हेवाट लावल्याशिवाय मी असा तसा गप्प बसणार नाही आहे, असं पण आता हा राकेश या शलाकाला बोलतो आणि शलाकाच्या चेहऱ्यावरती पुन्हा तो कपडा टाकून देतो. कपाटाचा दरवाजा आहे तो लॉक करून घेतो. त्यामध्ये आता दरवाजावर थोडासा आवाज ही नम्रता बाहेरून करत असते तर राकेश आता आतमध्ये येतो. राकेश बोलतो की कोण आहे? तेवढ्यामध्ये नम्रता बोलते की अहो राकेशजी, मी आहे नम्रता. आता इकडे राकेश थोडासा टेन्शनमध्ये आलेला असतो. नम्रता तर बाहेरून आवाज देत असते. तर राकेश दरवाजा उघडतो. नम्रता बोलते की अहो राकेशजी, मी तुमच्यासाठी नाश्ता घेऊन आले होते. तर राकेश बोलतो की काय गरज नव्हती याची. त्यावेळेस नम्रता बोलते की तुम्हाला आमच्या घरचे पोहे खूप आवडतात त्यामुळे घेऊन आले होते, गरमागरम आहे खाऊन घ्या, असं पण नम्रता ही राकेशला बोलते. तर राकेश हो असं बोलतो. तर नम्रता बोलते की राकेशजी तुम्हाला ड्युटीवरती जायचं आहे ना? तर राकेश बोलतो की नाही, मला थोडीशी कणकण वाटते त्यामुळे नाही जाणार मी ड्युटीला. तर इकडे नम्रता बोलते की मी तुमच्यासाठी पटकन जाऊन औषध घेऊन येते, तुम्ही बसा. तर राकेश बोलतो की नाही नको, मी औषध घेतलेलं आहे ऑलरेडी, त्यामुळे नका मला औषध, असं पण राकेश या नम्रताला बोलतो. तर नम्रता बोलते की सर तुम्हाला जर काही लागलं तर सांगा बरं का नक्की. राकेश हो असं बोलतो आणि बोलतो की मी आता एवढे पोहे खातो आणि आराम करतो. त्यानंतर आता राकेश ते पोहे जे असतात ते हातामध्ये घेऊन इकडे आतमध्ये येतो आणि दरवाजा आतून पुन्हा लॉक करून घेतो आणि ते पोहे समोरच्या टेबलवरती ठेवतो.
राकेश ते पोह्यांची डिश जी असते ती आपल्या हातात घेतो, कपाटाचा दरवाजा उघडतो, पुन्हा त्या शलाकाच्या चेहऱ्यावरील कापड बाजूला करतो आणि शलाकाला लगेच बोलतो की अगं बघ, मला इंदोरी पोह्यांचा नाश्ता आज घरी आलेला आहे. असं पण राकेश ते पोहे या शलाकाला दाखवत बोलतो. अगं तू कधी मला असा नाश्ता दिलास का तयार करून? कधीच नाही. बघ माझी इंदोरी जलेबी मला कसा नाश्ता करून पोच करते ते. खातीस का थोडेसे पोहे? असं पण हा नालायक राकेश या शलाकाला बोलत असतो. आता मात्र आता पोहे खाऊ लागतो. आज रात्री काही झालं तरी तुला इथून गायब करावं लागणार आहे. कुणी जर बघितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, असं पण राकेश शलाकाकडे बघत आपल्या मनाला सांगत असतो. तू कर आता आराम, मी आता रात्री थोडा आराम करतो, असं पण राकेश त्या शलाकाला बोलतो. तो दरवाजा लॉक करून घेतो. जी काही लावण्य असते ती खूपच टेन्शनमध्ये आलेली असते, तिला काही सुचत नसतं आता काय करावं आणि काय नाही. दुसरीकडे आता हा अर्णव जो असतो, अर्णव ह्या लावण्याला सांगतो की तुझं हे नेमकं काय सुरू आहे मला सर्व काही समजतं, असं पण इकडे हा अर्णव लावण्याला बोलतो. लावण्य खूप टेन्शनमध्ये आलेली असते, खूपच भडकते. लावण्य बोलते की तुला इथून घालवण्यासाठी मी काही करू शकते, असं पण ही लावण्य आपल्या मनाशी बोलते आणि लावण्य खूपच तळतळलेली असते. दुसरीकडे आता राकेश या आत्यांच्या घरी आलेला असतो. तेवढ्यामध्ये शलाकाचा जो फोन असतो तो राकेशकडे असतो. आता ही आत्या आणि नम्रता तो फोन बघतात आणि बोलतात की राकेशजी तुमच्याकडे तर दोन दोन फोन, याच्या आधी कधी सांगितलं नाही, असं पण राकेशला या आत्या आणि नम्रता बोलत असतात. तेव्हा आता राकेश बोलतो की माझा नाही हा फोन. दुसरीकडे आता अर्णव ऑफिसमध्ये बसलेला असतो. तेव्हा आता तिथे ईश्वरी जाते. आता ईश्वरी आपली जी फाईल असते ती अर्णवच्या हातामध्ये देणार असते. तेव्हा आता अर्णव ती फाईल बघतो आणि या ईश्वरीला बोलतो की रात्रभर जागरण करायचं आणि दिवसा ऑफिसमध्ये आल्यावरती झोपा काढायच्या, कुठे होती तू रात्रभर, असं पण अर्णव या ईश्वरीला बोलतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.